नमस्कार, आज मी आपल्या चुरमुऱ्याचा उत्तप्पा करणार आहे. तर मी हे इथं चुरमुरे चांगले मस्तपैकी चाळून घेतलेत आणि हे मी ह्या वाटीनं पाच वाट्या घेतलीत. त्यासाठी ही एक वाटी डाळ घेतली, ही आपली चिवड्याची डाळ आणि हे पाच वाट्या मुरमुरे. तर हे आपल्याला एकत्र करायचं आणि मिक्सरला चांगलं बारीक आपलं पीठ करून घ्यायचं याचं. हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करायचं. एकदम असं बारीक पीठ करून घ्यायचं आपल्याला. आता हे सगळे आपल्याला मुरमुरे वाटून घ्यायचे मिक्सरला. आता हे आपलं पीठ सगळं वाटून झाले. आता हे आपल्याला डोस्याच्या पिठासारखं भिजवून करायचं, तयार करायचं. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचं. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण नेहमी डोश्याचं पीठ भिजवतो तसं हे भिजवून घ्यायचं. हे आता आपलं डोश्याचं पीठ तयार झालेलं आहे. असं मस्तपैकी असं आपले नेहमीच्या डोश्या इतकंच आपलं असं बॅटर तयार करायचं. आता याच्यावर खाण्यासाठी आपल्याला दह्याची चटणी करून घ्यायची. हे आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता दह्याची आपल्याला चटणी करून घ्यायची. त्यासाठी इथे मी एक बाउल दही घेतले आणि त्यामध्ये एक दोन चमचे मुरमुरे, एक चमचा फुटाण्याची डाळ, दोन चार पाकळ्या लसूण, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि या दह्यामध्ये आपल्याला कालवायचं. हे हे असं आपलं वाटून झालेले. तुम्ही वाटल्यावर पीठही लगेच ठेवलं तरीसुद्धा चालेल यात मिक्स करण्यासाठी. माझ्याकडून पीठ नाही राहिलं म्हणून मी यामध्ये नंतर मुरमुरे आणि डाळ घेतलेली.
हे मस्तपैकी यामध्ये कालवून घ्यायचं आणि याला आपल्याला जिरे आणि कोथिंबीरची वरून फोडणी द्यायची. आता हे छानपैकी मिक्स करून झाले. आता आपण याला जिरे आणि कोथिंबीरची फोडणी देऊन घेऊ. तेल तापले, आपल्याला टाकायचं अर्धा चमचा जिरे आणि थोडी कोथिंबीर. फोडणी आपल्याला या दह्यामध्ये ओतायची आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला हे भाज्या एकत्र करून घ्यायच्या. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचे, नाहीतर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता बारीक करून. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं. पिठामध्ये आपण मीठ टाकलेले, पण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता तवा तापलेला आहे, त्याला थोडं तेल लावायचं आणि आपल्याला उत्तप्पे छोटे छोटे सोडून घ्यायचे त्याच्यावर. याच्यावरती आपल्याला ह्या भाज्या टाकून घ्यायच्या.
सोड. कडेने तेल सोडून आपल्याला थोडंसं आता हे पलटून घ्यायचं. वरती पण थोडं तेल सोडायचं. आता दोन्ही बाजूने आपले उत्तप्पे भाजलेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे. मस्तपैकी आपले हे चुरमुऱ्याचे उत्तप्पे तयार आहेत. हे उत्तप्पे छोटे छोटे करायचे, जास्त मोठाले नाही करायचे, कारण थोडा उलटण्याला उलटताना ते थोडंसं तुटू शकतं म्हणून. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी आपण केलेली दह्याची चटणी. हे चुरमुऱ्याचे उत्तप्पे एकदम छान लागतात. रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.